पाऊस जरी कमी असला तर सध्याचं वातावरण खूपच बे खूपच बेकार झालं आहे, कारण असं एकदमच पाऊस येतो आणि एकदमच ऊन पडते, त्यामुळं काही जणांना असं घशाचा त्रास होतोय, खवखवायला लागला, काही जण ताप थंडी. माझं पण तसं झालं, काल नॉर्मल खवखवत होता घसा आणि रात्री एकदमच तापच भरला. आता डॉक्टरकडूनच आलो आहे. तर विचार होता काल आमचा गुरुवार महाप्रसाद झाला आणि आज शुक्रवारचा व्हिडिओ सोडायचा. आज शुक्रवारचा एक जिम्मा फुगडीचा आणि महाप्रसादचा आणि एक शॉर्ट व्हिडिओ महाप्रसादचा असा सोडायचा होता, कारण पुढचा उद्या शनिवारचं गणपती गेले की परत ते लेट होणार व्हिडिओ आणि हे हा पण लेट होईल, त्यामुळे मला आजच्याच तो कसा पण सोडायचा होता, पण पॅक झालो आणि माहीत नाही मी काय करणार, एडिट वगैरे करतो की नाही. आता गोळ्या खाऊन परत आणि झोपणार आणि तब्येत ठीक वाटली तर आजच्याच मी सोडेन, नाहीतर थोडा लेटच होईल. मग इंट्रो म्हणलो बनवून घेऊया इथं, रस्त्याला गाडी थांबवले आणि इथंच बनवतोय. तर जवळपास दोन अडीच वर्षानंतर डॉक्टरकडे जावं लागलं. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल. तर सुरू करूया याच्या काय नव्या. तर आमचा महाप्रसाद संध्याकाळचा ठेवला, एक टायमालाच ठेवला आहे, कारण जेवण वगैरे बनवायला खूप लेट होतो आणि लोक पिंडीला वगैरे गेलेले असतात, तिकडून येऊन महाप्रसाद बनवणं अवघड होऊन जातं, म्हणजे लेट होतो. म्हणून मग बोललेत एक टाईमच ठेवूया आपण जेवण. तर त्याचीच तयारी चालू आहे. सकाळी येऊन पोरांनी पहिलं जे ह्याचं होतं सत्यनारायण पूजेचं ते वगैरे सगळं तयारी केली आणि त्यानंतर नारळ वगैरे वाढवून जेवणाला सुरुवात केली. किंवा आम्ही आणलाय चपातीसाठी तवा काय आहे ते? बुधवारी आम्ही गेलतो गारगोटीच्या बाजारला, तर तिथून बाजार आणल्याला पसरून ठेवला जेणेकरून खराब होऊ नये आणि इकडं सुका बाजार ठेवला.
माझा दाखव.
तरी घालते ते आणि एवढं लय हिंड काय काय.
अर्धी चिराई आणि मोडायची.
वक्रतुंड महाकाय घाला पतये नमः. महागणपते मा बिल्वदलपत्रं समर्पयामि. महागणपते मा ऋतुकालोद्भव पुष्पभूषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. चंदनं समर्पयामि. मुखवासार्थे विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हरिद्रा स्वर्णवर्णाभा सुख सौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्य ही देवी त्वं प्रतिगृहां वरुणादि देवता नाश करणारी आणि धनदेवाची पूजा तू कर असं. जय देव जय देव जय पांडुरंगा.
काल बाजार करायला झाला आज बी मला इचलकरंजीला चावड्यात. आज बी इचलकरंजीला काल कोल्हापूरला होते. आणि गणपती आठवडे पंधरा हजार पगार दिले काय होते. ए बाबा, अठरा अठरा हजार पगार दिले.
आहे का पर
कुठं?
आणि तिथनं ट्रेन पकडायचा, मानखुर्दला जायचा ट्रेनमधनं.
लालसर जळणार काढतो. जळणार ते.
कुरकुरे. होय, जळतंय ते, जळतंय.
हातानच काढ, स्वतःला त्याला जाणार तिथे.
हे आहे कोशिंबीर.
पहिलं दत्त वर्षा.
तुला माहिती आहे का? पी आता त्याच्या मी मीम तयार करणार आहे डायरेक्ट.
बघ.
आम्ही डायरेक्ट जेवतोय. आहेत आहेत.
डिप्रेजर डिप्रेजर टाकलेत मी ते.
हा, डिप्रेस राहते माल.
अरे काल जरा काल आणि हे झाला असता, आई झाला तर मला ते टेम्परेचर वाढवलं.
वा, अरे बाजारात का नाही वाटाणाच नाही, एकच जागी होता तो, तो पण संपला बघ.
टेम्परेचर.
हा.
फोडलेला आहे काजू.
कशाला?
काय होत? थोड्या भाजायला बसा.
लोखंड आहे म्हणजे.
मंगळ हो मंगळवारा काटला गेलो कुशबाळ गेलो कुशबाळ नदीच्या काठाला गेलो कुशबाळ कुठची तू रांगली.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण.
ही आमची लाचची पंगत आहे. ज्या गावात एक गाव एक गणपती असतो त्या गावात एकी शंभर टक्के असतेच असते. तर आमचा पण एक गाव आणि एक गणपती आहे आणि सगळे कसे मिळून मिसळून काम करतात, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हा व्हिडिओ मी जास्त लांबत नव्हता आणि थोडा मोठा झालेला, मी कटही खूप केलेला आहे कारण मला जास्त मोठा व्हिडिओ नको होता. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअरही करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.